Amravati मध्ये मतदानाला आता सुरुवात झाली आहे आणि भाजपच्या नवनीत राणा, काँग्रेसचे बळवंत वानखेडे आणि प्रहारचे दिनेश बुब यांच्यामध्ये अशी ही तिरंगी लढत होणार आहे. तेव्हा मतदानाला आता सुरुवात झाली आहे. काय नेमकी तिथली परिस्थिती आहे, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळ यांनी.
दुसऱ्या टप्प्याच्या मतदानाला Amravati मध्ये सुरुवात झालेली आहे आणि सकाळपासूनच जर पाहिलं तर Amravati मध्ये या मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो पाहायला मिळत आहे. आत्ता सकाळी सात वाजतापासून या मतदानाला सुरुवात झालेली आहे. मात्र Amravati च्या या सायन्स कोर मैदानावरील या मतदान केंद्रावर सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या वेळी जर पाहिलं तर पूर्व विदर्भामध्ये मतदानाचा जो आहे तो टक्का कमी झाला होता, मात्र आता अमरावतीकर याला छेद देताना दिसत आहे. वृद्धांपासून तरुणांपर्यंत सर्व जे मतदार आहेत ते या मतदानाच्या प्रक्रियेत सहभागी झालेले आहेत आणि सकाळपासूनच मतदान केंद्रावर जे आहेत त्या रांगा लागायला सुरुवात झालेली आहे. Amravati जिल्ह्यात जर पाहिलं तर एकूण अठरा लाख छत्तीस हजार अठ्याहत्तर एवढे मतदार आहेत, ज्यामध्ये नऊ लाख चौवेचाळीस हजार पुरुष आहेत तर आठ लाख एक्क्याण्णव हजार सातशे ऐंशी स्त्रिया असणार आहे. दरम्यान पंच्याऐंशी तृतीय पंच पंथांचा देखील या मतदानामध्ये सहभाग होणार आहे आणि या मतदानाची जय्यत तयारी प्रशासनातर्फे करण्यात आलेली आहे. सध्या जर पाहिलं तर सध्या या संपूर्ण तयारीमध्ये जवळजवळ दहा हजार अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत ते सहभागी झालेले आहेत आणि आपल्यासोबत काही काही मतदार आहेत ते आत्ताच मतदान करून बाहेर पडलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सकाळी तुम्ही पहिला मतदानाचा हक्क बजावला आहे, काय तुम्ही नेमकं आवाहन करणार आहात?
बरोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथाक अथक परिश्रम करून हा हक्क आम्हाला मिळवून दिलेला आहे. त्यामुळे तो कुठल्याच परिस्थितीत त्याला विलंब न होता आम्ही प्रथम मतदाना मतदानाला प्राधान्य देऊन पती पत्नीसह दोघेही, या इकडे मॅडम, दोघेही मतदानाचा हक्क बजावण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी येथे आलेला आहोत.
नक्कीच आता जर पाहिलं तर लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे आणि पती पत्नीसह आम्ही मतदान केलं असल्याची जी आहे ती प्रतिक्रिया अमरावतीकर देतात. त्यामुळं आज या संपूर्ण मतदानावर पावसाचं सावट असलं तरी Amravati मध्ये मोठ्या प्रमाणात मतदारांमध्ये उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर तायडे, समी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, Amravati.